आजच्या रक्षाबंधनाच्या आणि त्यासोबत आलेल्या आपल्या मच्छीमार भगिनींचा जो उत्सव आहे नारळी पौर्णिमा त्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो माझ्या पालघर जिल्ह्यातल्या सर्व लाडक्या बहिणींनासुद्धा रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि अतिशय आनंदाच्या वातावरणात हा सण सर्वदूर साजरा केला सर्व बहिणी भावाच्या प्रेमाच्या प्रेमामुळे सर्वजण सर्वजणी भावाकडे जात असतात राखी बांधत असतात आणि एक सुरक्षिततेचं वचन घेतच असतं आणि या पद्धतीचं आपण आज बघतो आहे की आपल्या महाराष्ट्र राज्याचं सरकार माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या नेतृत्वामध्ये आता परवा दिवशीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पूर्ण महाराष्ट्रामध्ये थेट बहिणींच्या खात्यामध्ये पैसे दिले गेले आणि दोन महिन्यांचे जुलै आणि ऑगस्टचे पैसे तीन हजार रुपये बहिणींच्या खात्यात दिले गेले आणि एका प्रकारे बहिणींना माननीय मुख्यमंत्र्यांनी ओवाळण दिलेली आहे त्याच्यामुळे त्यासोबतच पूर्ण बहिणींना सांगू असं वाटतं की या निमित्ताने पूर्ण सरकार हे त्यांच्यासोबत आहे त्यांचा सुरक्षित हे पूर्ण प्रथम कर्तव्य असणार आहे आणि पालघर लोकसभेचा विचार करता मी सुद्धा आजच्या रोखे राखी पौर्णिमेनिमित्त सर्व बहिणींना सांगू इच्छितो की या निमित्ताने बहिणींचे जे काही प्रॉब्लेम्स असतील जे काय प्रश्न असतील त्यासाठी मी वेगळा वेळ देईन आणि त्यांचे त्या प्रश्न हे लवकरात लवकर निकाली निघतील ह्यासाठी मी जरूर प्रयत्न करेन नमस्कार सर्वप्रथम सगळ्यांना आज राखी पौर्णिमा आहे आणि रक्षाबंधन आणि नारायण पौर्णिमेच्या शुभेच्छा <दल्णा> <था>। डॉक्टर <डर्णाना, देका दल्णा> हेमंत सवरा यांची बहीण आहे आणि बोलायचं झालं तर बहिणीच्या सुरक्षिततेसाठी किंवा तिच्या संदर्भाच्या बाबतच्या संपूर्ण कर्तव्यांबाबत ते कायमच कटिबद्ध असते असं एवढं मी या राखी पौर्णिमेनिमित्त तुम्हाला सांगू शकतो किंवा आश्वासित करू शकतो त्यामुळे पालघर जिल्ह्यातली फक्त पालघर लोकसभाच नाही तर संपूर्ण महिला वर्गाच्या संदर्भातील ज्या काही जबाबदाऱ्या आहेत जी काही कर्तव्य आहेत ती डॉक्टर हेमंत सरांच्या माध्यमातून निश्चितच पूर्ण होती आपल्या महाराष्ट्र सरकारचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या माध्यमातून जी लाडकी बहीण योजना एक ओवाळणीच्या स्वरूपात आत्ता आपल्याला मिळालेली आहे तर मला वाटते महाराष्ट्र सरकारसुद्धा स्त्रियांच्या संदर्भात महिलांच्या संदर्भात स्त्रियांचे प्रश्न हे प्रायोरिटीवर ठेवून कटिबद्ध राहणार आहे या आ, स सगळ्या संदर्भात त्याचबरोबर डॉक्टर हेमंत चव्हा सुद्धा बहिणींसाठी महिलांसाठी या संपूर्ण योजनेत स सोबत त्यांच्या कर्तव्यांसाठी कर्क कटिबद्ध असते